गाव चांदवड भूम जी धाराशिव.
सांगा बरं.
पोल बसवले आहेत, त्यांच्याकडून ॲग्रीमेंट ना हरकत काही घेतलेला नाही. आणि चांदवड ते गिरवली शिवरस्ता आहे, शिवरस्त्यावर रस्त्याच्या कडेला सुमारे चोवीस पोल रवलेले आहेत. वारंवार तक्रार पत्रव्यवहार क- जिल्हा परिषदने पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी पोल उपटले नाहीत, असा प्रकार झालेला आहे.
मग तुम्ही कोणाकडे तक्रार केली?
आम्ही तहसीलदारकडं एस डी ओ आणि जिल्हा परिषद यांना तक्रार केलेली आहे आणि बी डी ओ साहेबांना.
काय आलं त्यांच्याकडून?
मला अहवाल देण्यात आलं, त्या- त्याच्यावर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही.
मग काय कंपनीवाले काय म्हणले?
कंपनीवाली काहीच नाही, पत्रव्यवहार केल्यानंतर काय रिप्लाय देत नाही कंपनीवाले.
ग्रामसेवकला विचारलं नाही या संदर्भात?
विचारलं ती म्हणतात आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्याच्या पुढे आम्ही काही करू शकत नाही.
कधी किती दिवस झाले लावून ते पोल उभा उभा
पोल रोल किती दिवस झाला?
एक अं, पाच सात सात महिने झाला, सात महिने.
किती पोल आहेत अंदाजे?
अंदाजे सत्तर पोल आहेत ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये, सत्तर पोल आहेत. आणि ह्याच्या रस्त्याच्या कडेला जिल्हा परिषदच्या अं, रोडमध्ये अं, शिवरस्ता आहे गिरवली ते चांदवड, तिथे सुमारे चोवीस पोल आहेत.
हा
त्याची कोणी दखल घेणार आपली?
कुणीच दखल घेत
तहसीलदार काय म्हणतात?
तहसीलदार अं, बघूया करूया म्हणतात, काय करत नाहीत ते.
तुम्ही किती वेळ गेलता तहसीलदार? किती वेळा?
आता बऱ्याच वेळेस गेलो तहसीलदार, पण तहसीलदार अं, काहीच कारवाई करत नाही. क- तहसीलदार साहेब क- कंपनीच्या बाजूनीच बोलतेत, शेतकऱ्यांच्या बाजूनी बोलत नाही. झालेला प्रकार त्यांना वारंवार सांगून सुद्धा ती काही त्यांच्यावर दखल घेत नाहीत आणि काही कारवाई करत नाही. आणि ती जर जर आठवड्याला तहसीलला मिटिंग घेतात, म्हणजे जर पंधरा दिवसाला मिटिंग असते तहसीलला, त्यांची तहसीलला मिटिंग घेऊन त्या मिटिंगमध्ये कंपनीचे प्रतिनिधी हजर नसतात. अं, परत शेतकरी आले तर कंपनीचे प्रतिनिधी नाहीत. अं, पुन्हा शेतकऱ्याचा कुठलाही विषय मार्गाला लागत नाही.
आता आपण सांगितलं की एक शेतकरी अं, परराज्यामध्ये आहे. काय प्रकार आहे नेमकं?
एका शेतकरी सलगर म्हणून आहे, ती बनगरवाडीचा शेतकरी आहे, ती इंदोरला राहतो, त्याच्या क्षेत्रामध्ये टावर आहे. अं, तर त्याचं एग्रीमेंट नाही काय नाही, त्याला मोबदला भेटलेला नाही, असा विषय झालाय. वारंवार त्याच्याकडे तहसीलदारला बोलून तहसीलदारनी काय कारवाई करत नाही.
तहसीलदार काय म्हणले त्या म- प्रकरणामध्ये?
कंपनीला पत्रव्यवहार केला पण कंपनीकडून काही रिप्लाय आलेला नाही.
हा नाही नाही तहसीलदारांनी काय आररावीची भाषा वापरली ना?
हा, आर्रावीची भाषा वापरते तहसीलदार
तहसीलदार काय म्हणले नेमकं?
की आमचा विषय येत नाही, असं नाही तसं नाही, मी बोललोय त्यांना असं तसं, दमदाटी गुरुकणे असं तसं दमदाटी करून बोलते.
मग अं, कंपनीचे काय अं, तिथं प्रतिनिधी असतील ना?
आहेत ना, आहेत ना कंपनीचे प्रतिनिधी आहेत.
मग काय बोलणार ते?
ते काय नाहीत बोलत.
मग हे काढतो वगैरे या संदर्भात काय ग्रामस्थांनी त्यांना काय हे केलं नाही का? किंवा ग्रामपंचायतनं काय ठराव वगैरे?
त्यांना केलंय. हा हा, नाही त्यांना केलंय, पण ती काढून दाखवा, असं करा तसं करा, पोलीस प्रशासन अंगावर घालते परत.
आता काय काय प्रकार म्हणजे त्याच्यामध्ये ते विद्युत प्रवाह चालू आहे का?
हा, विद्युत प्रवाह चालू आहे, करंट सोडलेला आहे त्यांनी, विद्युत प्रवाह चालू आहे.
ग्रामपंचायत सरपंच वगैरे कोणी ते तक्रार केली नाही का? सरपंचाने वगैरे, सरपंचाने ग्राम
नाही, कोणीच नाही तक्रार केली.
आणि मग काय वाटतंय तुम्हाला हे तक्रार केली नाही मग काय ह्यांचं मिली बघत आहे का काय नेमकं सगळं?
हा, मिली बघत आहे असं आमचं मत आहे.
हा,
यासाठी तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहात.
त्यासाठी आम्ही जिल्हा
गावातून काय त्याला विरोध होता का नाही?
गावातून विरोध आहे, मग आपण अं, दमदाटी गावगुंडा अंगावर घालून ही दमदाटी करते, त्याच्यामुळं गावातले लोक शांत आहेत. मला बी दमदाटी केलेली आहे, अं, तरी पण मी उपोषणाला बसलो आहे.
कोणी केली धमकी?
कुणी केली दमदाटी?
मला ही सरपंचानी दमदाटी केली,
काय म्हणते होते सरपंच काय?
तुझ्या गाव अंगावर येईल, असं होईल तसं होईल. कारण की एवढं होऊन सुद्धा सरपंच असं बोलतोय मला.
कोण आहे सरपंच?
अशोक माने.
अशोक
अशोक माने.
तो स्वतः आहे का ते पत्नी सरपंच आहे?
नाही, ती स्वतः आहे, स्वतः आहे.
आणि ग्रामसेवक कोण आहेत?
ग्रामसेवक बालाजी चौधरी आणि हे जिल्हा परिषदचे डेप्युटी इंजिनियर पाईकराव साहेब.
आणि काय कंपनीचे इतर काय गुंड वगैरे तुमच्या अंगावर आलते का काय?
नाही तर आले पण तिथे धमक्या देतात. काय बोललं तर त्यांना म्हणजे आपण काय तक्रार दिली काय केलं तर ती गावगुंडा अंगावर घाली अशी धमकी देतात. ती प्रदीप पिशे म्हणून आहेत, ती प्रदीप पिशे धमकी देतात,
काय म्हणतात ते काय?
तुम्हाला असं करील तसं करील, तुम्ही वारंवार तक्रारी देतात.
म्हणजे काय काय करेल काय करेल?
ही जीवे मारण्याची धमकी देते. प्रदीप पिशे म्हणून कंपनीचे प्रतिनिधी काम पाहते, अशी धमकी देते.
मग आपण पोलीस प्रशासनाकडे तक्रार केली का?
हा, नाही, वारंवार पोलीस प्रशासन दखल घेत कोणाला तक्रार करणार?
कुठ- कुठलं पोलीस स्टेशन आहे तुम्हाला?
आम्हाला वाशी पोलीस स्टेशन.
काय म्हणते वाशीला तक्रार द्यायला गेल्यावर?
तक्रार घेत नाही.
नाही विचारलं नाही कशामुळे घेत नाही म्हणून असं काय विचारलं नाही तुम्ही?
ती घेतच नाहीत ना, तक्रारच घेत नाहीत ना, असा विषय ना. बस एवढं काय थोडंफार चुकलं असेल त्याला जाऊ द्या.
नाही नाही, असं काय तिला.